36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
यार, बाकीचे जाऊ द्या म्हणा खाली.
जामनेर तालुक्यात जामनेर शहरामध्ये वाकी रोडला पंचायत समितीची असलेली जुनी इमारत पाडत असताना अचानक कोसळल्यानं काम करणारे 4 मजूर जखमी झाले असून या घटनेनंतर बचाव कार्य तात्काळ सुरू करण्यात आलंय. बचाव कार्य करत असताना 3 मजुरांना बाहेर काढण्यात आलंय आणि एका मजुराला तब्बल 1.5 तासानंतर बाहेर काढण्यात यश आलंय. बाहेर काढल्यानंतर त्यांना जामनेर येथे उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. या बचाव कार्यामध्ये तहसीलदार नानासाहेब आगळे तसेच जामनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक काळसार, नगर परिषदेचे कर्मचारी तसेच स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात मदत केली असून या घटनेसंबंधित तहसीलदार यांनी माहिती दिली आहे. या घटनेमध्ये जखमी झालेले गोपीचंद तवर, भोजू तवर, प्रतीक तवर, जगदीश राठोड या चारही मजुरांना उपचारासाठी जळगाव येथे हलवण्यात आलं.
सायंकाळी साधारणतः 5:30 ते 6च्या दरम्यान बिल्डिंग कोसळण्याचा थोडासा आवाज त्या ठिकाणी झाला. तो आवाज ऐकून लोक ज्यावेळी इथं आले तर त्यावेळी लक्षात आलं की पंचायत समितीची ही जी जुनी इमारत आहे त्या ठिकाणी इमारत पाडण्याचं काम त्या ठिकाणी सुरू होतं आणि इमारत पाडत असताना जे मजूर त्या ठिकाणी काम करत होते तर त्यामध्ये साधारणतः एकूण 4 मजूर अडकल्याची प्राथमिक माहिती त्या ठिकाणी आम्हाला मिळाली होती. तर त्या मजुरांना सर्व यंत्रणेच्या साहाय्याने जामनेर तालुक्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले. सर्व यंत्रणांचं सहाय्य घेऊन आपण या ठिकाणी त्या मजुरांना सुरक्षितपणे बाहेर काढण्याचं काम त्या ठिकाणी 3 JCBच्या सहाय्याने आपण सुरू केलं. सुदैवाने सर्वच्या सर्व चारही मजूर सुरक्षितपणे आपण या ठिकाणी बाहेर काढण्यासाठी प्रशासनाला या निमित्ताने यश आलेलं आहे. कोणत्या मजुरांना किरकोळ जखमा त्याच्यामध्ये झालेल्या आहेत, काही मजुरांना मुकामार त्या ठिकाणी लागलेला आहे. सर्व चारीच्या चारही मजुरांना आपण उपजिल्हा रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचारासाठी त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. धन्यवाद.
सर, नेमकं
किती मजूर काम करत होते सर या ठिकाणी आणि या ठिकाणी जी बिल्डिंग पाडण्याचं काम चालू होतं त्याची पुरेपूर या ठिकाणी काळजी की ठेकेदाराकडून घेण्यात आलेली नाही असं पाहण्यात येत आहे.
नाही, प्राथमिक माहितीप्रमाणे एकूण 4 मजूर या ठिकाणी काम करत होते.
सुरक्षा साधनं होते.
ज्यावेळी आपण तिसरा मजुराला आपण बाहेर काढल्यानंतर पुन्हा त्यांच्यापैकीच एक मजूर या ठिकाणी आला आणि अजून एक मजूर या ठिकाणी गुंतला असल्याची शक्यता त्यांनी आम्हाला सांगितली. त्यानंतर आपण पुन्हा शोधकार्याला त्या ठिकाणी सुरुवात केली आणि सुदैवाने त्याचं जे म्हणणं होतं ते निश्चितच या ठिकाणी खरं ठरलेलं आहे. आतमध्ये अजून एक मजूर त्या ठिकाणी अडकलेला होता आणि त्याला प्रशासनाने सुरक्षितपणे बाहेर काढलेला आहे.
सर, काही कारवाई होईल का ठेकेदारावर? कारण की सुरक्षेचे उपकरणं त्या मजुरांकडे नव्हते.
साधा हेल्मेटही नव्हता सर.
सध्या सध्या आपण फक्त त्यांना जे आपण सुरक्षित कार्य केलेलं आहे, आता PI साहेब, आम्ही यंत्रणेचे सर्व लोक उपजिल्हा रुग्णालयात त्या ठिकाणी त्यांची विचारपूस करण्यासाठी जात आहोत.
जणांमधून तीन जण आहे आम्ही, तीन चार जण. जो आहे काळाचा तो दिसत नाही.
नेमका कोण कमी आहे, त्याचं नाव माहिती आहे का?
भोजू तवर.
हा?
भोजू चरणदास तवर.
कुठला आहे?
डवरी तांडा.
डवरी तांड्याला. आणि आता ज्याला काढला तो कुठला होता?
तो बोदवडचा होता.
त्याचं नाव काय आता?
त्याचं नाव माहीत नाही बघा. मोमेडन लोक आहेत, त्याचं नाव माहीत नाही. ट्रक पण होती त्यांची इथं.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी कृष्णा पाटील, जामनेर.